नमस्कार, माझं नाव करिश्मा माने, मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण झणझणीत आणि खमंग अशी भेंडी ठेच्याची उपासाची भाजी दाखवणार आहोत आणि त्यासोबत भगरची भाकरीही दाखवणार आहोत. तर आज इथे मी दोन रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी भगरचं पीठ घेतलं आहे आणि भगरचं पीठ मी तीन वाटी घेतलं आहे. तर या वाटीच्या मापाने मी तीन वाटी भगरचं पीठ घेतलं आहे. आणि आज आपण दोन रेसिपी करणार आहोत, त्यासाठी इथे मी भेंडी ठेचाची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी दीडशे ग्रॅम भेंडी घेतली आहे आणि भेंडी मी चिरून घेतली आहे. तर ते कशा पद्धतीने मी चिरली आहे तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण भेंडीचा जो देठाचा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आणि त्याला मधून असे चार खाप करून घ्यायचे आहेत आणि असे चारातून असे मध्ये एक खाप मारून असे त्याचे सहा तुकडे, सहा ते आठ तुकडे करून घ्यायचे आहेत भेंडीचे. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. भेंडी चिरण्याच्या आधी मी स्वच्छ काप दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून आणि कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घेतली आहे. तर इथे भेंडी ठेच्यासाठी इथे मी काही मसाले घेतले आहेत. तर इथे मी चार मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या ह्या मीडियम तिखटाच्या मिरच्या आहेत आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहे, चवीनुसार मीठ, एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घेतला आहे. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. तर त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत, एक चमचाभर एवढं, आणि ह्या तुकडे घालून घेणार आहोत मिरच्याचे. तर आपण यामध्ये मिरच्याचे तुकडे घालून घेणार आहोत आणि छान ह्याला परतवून घेणार आहोत आणि त्यासोबतच आल्याचे तुकडेही घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान परतवून घेणार आहोत. तर आपले आले आणि मिरच्या छान परतवून झाले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर या कढईमध्ये आपण भेंडी घालून घेणार आहोत. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून भेंडी आपली छान भाजून घ्यायचे खरपूस असं. पूर्ण भेंडीचा चिकटपणा जाईल इतपत आपल्याला छान भेंडी भाजून घ्यायची आहे. चमचे तेल घालून घेत आहे.
आणि तेलावरच आपल्याला भेंडी छान भाजून घ्यायची आहे. भेंडीवर अजिबात झाकण न ठेवता भेंडी छान भाजून घेणार आहोत. जर आपण भेंडीवर झाकण ठेवलं तर भेंडीला जास्त चिकटपणा येईल, त्यासाठी आपण इथे भेंडीवर झाकण न ठेवताच भेंडी छान भाजून घ्यायची आहे. मिरची आणि आलं आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण जिरेही घालून घ्यायचे आहे आणि मिक्सरला ओबडधोबड अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपलं जाडसर वाटण तयार झालं आहे मिरचीच्या ठेचाचं. तर इथे बघू शकता तर इथे बघू शकता पाच ते सहा मिनिटं झाली आहेत आणि आपला थोडंसं भेंडीचा चिकटपणा गेला आहे. तर आपण यामध्ये आधी शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. जो अर्धा राहिलेला चिकटपणा आहे तो या शेंगदाण्याच्या कुटामुळं पटकन निघून जातो. त्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं कूट आधी घालून घेतलं आहे आणि परत एकदा त्याला छान परतवून घ्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलेला हा ठेचा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण सर्वात शेवटी मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार आणि परत एकदा छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडी ठेचा रेडी झाला आहे. तर आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. भेंडी ठेचा रेडी झाला आहे. तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. फार खमंग असा भेंडी ठेच्याचा वास येत आहे. तर इथे आपण तीन वाटी पिठासाठी दोन वाटी पाणी घालून घेणार आहोत. ते थोडंसं मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे बघू शकता आपल्या पाण्याला छान उकळी आली आहे. तर गॅस आपण लो असा ठेवायचा आहे आणि हे भगरचं पीठ आहे ते आपण घालून घेणार आहोत यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे पिठाला.
एक दोन मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवून देणार आहोत गॅस बंद करून.
पीठ आपलं दोन ते तीन मिनटं झालं आहे, तर थोडं कोमट गरम झालं आहे, तर आपण कोमट गरम असतानाच पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळून घेत असताना आधी बघून घ्यायचं आहे एक हाताने पिठाचा गोळा होतोय का. जर पीठ जर जास्त कोरडं वाटल्यास तर आपण त्यामध्ये थोडंसं हाताने पाणी शिंपडून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी थोडं अगदीशी दोन ते तीन चमचे एवढं पाणी शिंपडून घेतलं आहे आणि परत एकदा आपण पीठ मळायला लागणार आहोत. जर जास्त पीठ गरम असेल तर तुम्ही ग्लास किंवा चमच्याच्या साहाय्यानेही पीठ मळू शकता किंवा वाट. तर इथे आपलं भगरचं पीठ मळून रेडी झालं आहे. भाकरी थापण्यासाठी इथे मी भगरचंच कोरडं पीठ घेतलं आहे आणि आता आपण भगरची भाकरी तयार करून घेणार आहोत. तर इथे मी पोलपाटवर भगरचं कोरडं पीठ थोडंसं टाकून घेतलं आहे आणि परत एकदा पीठ छान मळून घेत आहे. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने पीठ मळून घेत आहे. मऊसूद पीठ मळून रेडी झालं आहे आणि मी एकाच आकाराने भाकरी छान गोल अशी गरगरीत भाकरी थापून घेत आहे. तर इथे बघू शकता भाकरी किती सुंदर दिसत आहे आपली. तर इथे मोठी भाकरी मी थापून घेतली आहे. तवा आधीच गरम होण्यासाठी ठेवला होतं आणि दोन हातानेच्या साहाय्याने मी भाकरी तव्यावर टाकून घेते. भाकरीला सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने पाणी लावून झाल्यानंतर दोन मिनिटांनी भाकरी पलटवून घ्यायची आहे आणि वरची बाजू छान भाजून झाली आहे का नाही, खालची बाजूही छान भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने भाकरी छान भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपली भाकरी छान फुगली आहे. तर दोन्ही बाजूने आपली भाकरी छान भाजून झाली आहे. तर आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत भाकरीला. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पिठाच्या भाकऱ्या रेडी करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व पिठाच्या भाकऱ्या रेडी झाल्या आहेत आणि भाकरी अगदी मऊसूत अशी झाली आहे. तयार करून घेतलेला भेंडीचा ठेचा आपण भाकरीवर घालून घेणार आहोत. उपवासाचा भेंडी ठेचा इथे रेडी झाला आहे. ही रेसिपी घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. उपवासाची भेंडी ठेचा आणि भगर भाकरी रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा. इथे मी तुम्हाला भेंडी ठेच्याची चव सांगत आहे. भेंडी ठेचा हा चवीला खूपच अप्रतिम झाला आहे, अगदी खमंग असा लागत आहे. भेंडी ठेचा रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.